हाय फ्रेंड्स, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे अंगारकी चतुर्थीचा. त्या दिवशी मी केले होते तळणीचे मोदक. तर चला मी त्याची रेसिपी घेतली आहे, तर तुम्ही पण बघा पूर्ण रेसिपी. खूप कुरकुरीत असे ते मोदक होतात तयार. तर नक्कीच पहा पूर्ण व्हिडिओ. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथे मी खोबरं घेतलं आहे, ओल्या नारळाचं खोबरं आहे ते मी फोडून, नारळ फोडून त्याचे थोडे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आहे. आणि खूप जास्त तामझाम नाही केलेलं, मिक्सरमधनंच खोबरं मी बारीक करून घेतलं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने करून घेतलं आहे मिक्सरमधनं खोबरं. आणि आता आपण ते खोबरं कढईमध्ये परतून घेऊया. तर इथे मी त्यासाठी गूळ घेतला आहे, गूळ पावडर घेतलेली आहे, छान पावडर आहे ही. आणि आपलं साजूक तूप घेतलं आहे गाईचं. इथे थोडेसे ड्रायफ्रूट घेतले आहे कट करून, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. इथे विलायची पावडर घेतली आहे थोडीशी आणि इथे घेतली आहे खसखस आणि थोडासा माझ्याकडे खवा होता तो खवा पण घेतला मी त्यात घालण्यासाठी. तर पाहू शकता इथे मी 2 चमचे असं तूप घातलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्येच थोडेसे ड्रायफ्रूट होते ते कट केलेले, ते मी फ्राय करून घेत आहे. ड्रायफ्रूट फ्राय झाल्यानंतर ना मी ते काढून घेऊन त्याच्यामध्येच खसखस आपली घालून घेणार आहे. तर त्याच तुपावरती मी थोडीशी खसखस एक चमचाभर अशीच खसखस त्याच्यामध्ये घालून घेतली आहे. खसखस फुलल्याबरोबर मी त्याच्यामध्ये नारळाचा केलेला खव सगळा त्याच्यात घालून घेतला आहे आणि व्यवस्थित असं बारीक गॅसवरती छान असं नारळ परतून घेतलेला आहे. तर आपल्याला खूप जास्त असं ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, फक्त आपल्याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे एकच मिनटभर असं. तर पाहू शकता इथे मी नारळाचा खव सगळा असा परतून घेतला आहे तुपावरती छान आणि खसखस पण त्यात व्यवस्थित मिक्स झाली आहे. तर त्याच्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे गुळाची पावडर. तर आपल्याला ज्या पद्धतीने गोड लागतं त्या पद्धतीने तुम्ही, जरा ही कमीच असते गोडाला पावडर, तर मी ते 8-9 चमचे अशी आपला पोह्या खायचा स्पून असतो तेवढी मी गूळ पावडर घालून घेतली आहे. गूळ छान विरघळेपर्यंत मी बारीक गॅसवरतीच त्याला छान असं हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर पाहू शकता तुम्ही गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि ते आपला सगळा गूळ व्यवस्थित असा त्यामध्ये मिक्स झालेला आहे. असं ओलसर वगैरे काय होत नाही सारण असं, कारण पावडर असल्यामुळे ते जास्त पाणी वगैरे सुटत नाही त्याला. आणि त्याच्यानंतर मग मी ते आपला तो खवा होता थोडासा तो त्याच्यामध्ये सारणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असा खवा मी त्यात मिक्स करून घेत आहे. आणि आता इथे आपला खवा पण छान असा व्यवस्थित सारणामध्ये मिक्स झालेला आहे. मग आपले फ्राय केलेले ड्रायफ्रूट आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकून दिले आहे.
मग नंतर मी विलायची पावडरसुद्धा त्यात घालून घेतली आहे. आणि मग मी त्या एक जायफळ घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडंसं मी त्याच्यामध्ये किसून घातलं आहे, पाहू शकता. आणि त्यात आपण मोदकासाठी आपल्याला पीठ मळायचं आहे, तर त्यासाठी मी 2 चमचे तूप गरम केलेलं आहे. इथं मैदा घेतला आहे, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. मीठ व्यवस्थित पिठात मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर कडकडतं तूप त्याच्यामध्ये मी घालून घेतलं आहे. खूप अशा कुरकुरीत असे मोदक आपले तयार होतात त्याने. आणि हो, तुम्ही गव्हाच्या पिठाने सुद्धा करू शकता. मी इथे मैद्याने करून दाखवल्यात, पण तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा याच पद्धतीने करून पहा. एकदम छान असे कुरकुरीत मोदक होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर इथे व्यवस्थित मी सगळं तूप पिठाला लावून घेतलं आहे, असं मस्त मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी जसं लागेल तसं पाणी घालून छान असं पीठ मळून घेते. थोडंसंच पाणी घातलं आहे मी, कारण पीठ आपल्याला खूप पातळ असं करायचं नाही, घट्टसर करायचं आहे. पीठ पातळ झालं तर आपली पारी आहे ना तेलामध्ये घातल्यावरती तळल्यानंतर न कडक होते आणि त्याच्यानंतर ना मग पारी लूज पडते, म्हणून आपल्याला घट्ट पीठ मळायचं. तर पाहू शकता इथे मी पीठ मळून ठेवलं आहे. थोडंसं तुपाचे थेंब टाकले आहे त्याच्यावरती आणि व्यवस्थित तूप लावून त्याला. तर इथे आता आपलं सारण व्यवस्थित असं छान गार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पीठही आपलं आता छान भिजलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण इथे मोदक करायला घेऊयात. पाहू शकता तुम्ही पीठसुद्धा इथे छान भिजले आहे. इथे आता मी व्यवस्थित पोलपटावरती पीठ आपलं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ना आपले छोटे छोटे असे मी त्याचे पिठाचे गोळे तयार करून घेत आहे मोदक करण्यासाठी. आपल्याला खूप मोठे मोठे गोळे करायचे नाही आहे, छोटे छोटेच करायचे आहे, कारण आपल्याला पारी लाटताना एकदम अशी पातळ लाटायची आहे. पारी पातळ आली तरच आपले मोदक असे कुरकुरीत होतील, म्हणून ते मी एकदम पातळ असे पारी लाटून घेत आहे. पाहू शकता तुम्ही एकदम पातळ अशी पारी मी लाटून घेतली आहे इथे. आणि आता त्याच्यामध्ये मी सारण भरून घेत आहे. जितकं बसेल तितकं मी त्यात सारण भरून घेत आहे. तर 1.5 चमचा इथे मी सारण भरून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण मोदक वळवून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने मी वळवले आहे, पाहू शकता.
खूप पटकन पण होतात हे मोदक आणि खायला तर एक नंबर चविष्ट लागतात. कुरकुरीत, बाहेरनं कुरकुरीत आणि आतनं असे मऊ व्यवस्थित असे छान तळले ना की खूप छान लागतात. पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे मोदक सगळे आता तयार करून घेत आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने एकदा असे मोदक करून पहा, खूप छान होतात आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात असे मोदक. तर दुसरी पण पारी मी त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी पातळसर लाटून घेतलेली आहे आणि ती पण आता मी भरून घेत आहे. या अशाच पद्धतीने मी आता इथे सगळे मोदक करून घेत आहे. तर इथे आता आपले मोदक तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. 11 मोदक मी इथे करून घेतलेले आहेत आणि आता मी ते तुम्हाला फ्राय करून दाखवते. तर इथे मी तेल तापवायला ठेवलं होतं, तर तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. आणि तेल तापल्यानंतर ना गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच असे आपल्याला मोदक छान व्यवस्थित असे हळूहळू फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट असेल तर आपले मोदक नंतर न मऊ पडतात, त्याच्यामुळेच आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असे त्या तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला असे मोदक तळून घ्यायचे आहेत. आपण ज्या पद्धतीने करंजी करतो ना त्याच पद्धतीचे हे मोदक होतात आणि खूपच छान लागतात खायला. तर पाहू शकता सोनेरी रंगावरती आपले मोदक असे मी फ्राय करून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने मी दुसरी पण बॅच त्यात घालून घेतली आहे आणि ते सुद्धा याच कलरने मी आता छान व्यवस्थित असे फ्राय करून घेत आहे. तर इथे आता आपले सगळे मोदक फ्राय करून झालेले आहेत. तर पाहू शकता किती छान कलर आला आहे मोदकाला. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.